सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, म्हणजेच आनंद देणारा आणि दुःखाचा नाश करणारा. विघ्नाची वार्ता म्हणजेच नुरवी शिल्लक ठेवत नाही, तर प्रेम पुरवते ज्यावर कृपा आहे. आपल्या बाप्पाचं वर्णन दुःख दूर करणारा म्हणून केलं जातं आणि म्हणूनच की काय, पण जगभरात आणि विशेषतः महाराष्ट्रात बाप्पाच्या आगमनानं अगदी चैतन्य येतं. आपल्याला पाहायला मिळतं की अगदी सगळं वातावरण चैतन्यमय झालेलं आहे. अष्टविनायक सुद्धा आपल्या महाराष्ट्रातच आहेत. तसंच महाराष्ट्रात आणखी सुद्धा बरेच मानाचे गणपती आपल्याला पाहायला मिळतात. आणि आज अशाच एका एकशे तीस वर्षाहून अधिक जुन्या आणि मानाच्या गणपतीची कथा आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. चला तर मग जाणून घेऊया पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची कथा. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हे पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. मंडईच्या गणपतीसह या मंडळाच्या गणपतीला पुण्यातील विशेष गणेश विसर्जन मिरवणुकीत मानाचं स्थान आहे. आता या गणपती देवस्थानाला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती म्हणण्याचं कारण म्हणजे अठराशे त्र्याण्णव साली दगडूशेठ हलवाई यांनी या गणपतीची स्थापना केली. त्यांचंच नाव पुढे या गणपतीला मिळालं आहे. भाविकांचे श्रद्धास्थान असलेली मूर्ती शंकर अप्पा शिल्पी यांनी घडवली आहे. जगभरात या गणपतीचा नावलौकिक असून गणेशोत्सवात आणि विशेष निमित्ताने या गणपतीच्या दर्शनाला भाविक येत असतात. दगडूशेठ गणपती मंडळाच्या गणेशोत्सवातील देखावा आणि सजावट भाविकांचं विशेष आकर्षण आहे. प्रत्येक वर्षी मंडळातर्फे विशेष लक्षवेधी देखावा तयार केला जातो. पण या गणपतीच्या स्थापनेच्या पाठीमागे सुद्धा एक कथा आहे, तर तीच आपण जाणून घेणार आहोत. तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. श्रीमंत व सत्यशील प्रस्थ होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहायची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचं देहावसान झालं. त्या घटनेने ते स्वतः व त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई ते दोघेही दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचं सांत्वन केलं व त्यांना धीर देत सांगितलं की आपण काही काळजी करू नका, आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा व त्यांची रोज पूजा करा. ही दोन दैवत आपल्या मुलांप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसं आपलं अपत्य आपल्या माता-पित्यांचं नाव उज्ज्वल करतं, त्याचप्रमाणे ही दोन्ही दैवत तुमचं नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्री मोरप्पा शेठ गोडवे उर्फ काका हलवाई, नारायणराव बाजेवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, रामराव बुटलेर, गणपतराव विठोजी शिंदे, सरदार परांजपे, शिवरामपंत परांजपे, गोपाळराव रायकर, नारायणराव दरोडे यांच्यासह सर्व थरातील लोकांनी या समारंभाला हजेरी लावली होती.
सध्या गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील अकरा मारुती मंदिरात ठेवलेली आहे व तिची नित्य नियमाने पूजा चालू असते. त्यानंतर अठराशे चौऱ्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दरम्यानच्या काळात श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचं निधन झालं, परंतु त्यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा त्या परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरूच ठेवली. त्या काळी हा गणपती बाहुलीच्या हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात होता. या उत्सवाचं व्यवस्थापन सुवर्णयुग तरुण मित्र मंडळ करत होतं. सध्या ही मूर्ती आपल्या कोंढवा येथील बाबूराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमातील मंदिरात आहे असं म्हणतात. नंतर मात्र अठराशे शहाण्णव साली बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती आणि त्यामुळेच एकोणीसशे सदुसष्ट साली आपल्या दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त सुवर्णयुग तरुण मंडळाचे प्रताप गोडसे आदींनी गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला व त्यासाठी त्यांनी कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार श्री शिल्पी यांना बोलावणं धाडलं. त्यांच्याकडून लहान मातीची मूर्ती नमुना म्हणून तयार करून घेतली. बाळासाहेब परांजपे यांनी कार्यकर्त्यांना ती मूर्ती प्रोजेक्टरवरून मोठ्या पडद्यावर दाखवली व सर्वानुमते ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचं काम प्रत्यक्षात सुरू झालं. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर श्री शिल्पी यांनी त्या काळी जे ग्रहण झालं होतं त्याच दिवशी संगम घाटावर ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली, गणेश यंत्राची पूजा केली व त्यानंतर ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली होती त्याच ठिकाणी होऊन विधिवत धार्मिक गणेश याग केला व त्यानंतर ते सिद्ध श्रीयंत्र मंगलमूर्तींच्या पोटामध्ये सर्वांसमक्ष ठेवलं. शिल्पी यांनी जमलेल्या लोकांना या मंगलमूर्तीची तुम्ही सर्वांनी दररोज नित्य नियमाने पूजा करा व त्यांचं शेवटपर्यंत पावित्र्य राखा असंही सांगितलं. त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च सुमारे एक हजार एकशे पंचवीस इतका आला होता आणि हा गणपती लोकमान्य टिळक यांच्या काळात या मंदिरात बसवला गेला. अमिताभ आणि जया बच्चन या दाम्पत्याने सोन्याचे कान या गणपतीला अर्पण केले होते. पूर्वीचे मंदिर अपुरे पडू लागल्यानंतर दोन हजार दोन मध्ये सध्याचं भव्य मंदिर उभारण्यात आलं. पूर्वी पुण्यातील बुधवार पेठेतील श्री दत्त मंदिर ही त्यांची निवासी इमारत होती. दगडूशेठ यांचा नातू गोविंद सेठ हा देखील त्यांच्या दयाळूपणासाठी आणि औदार्यासाठी प्रसिद्ध होता. पुण्यात गोविंद हलवाई चौक त्यांच्या नावाने प्रसिद्ध आहे. नंतर त्यांनी हलवाई गणपती ट्रस्टची स्थापना केली. गणपतीच्या निमित्ताने श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट स्थापन झाला. हा ट्रस्ट समाजोपयोगी कामांना मदत करण्यात अग्रेसर आहे. ही बाप्पांची मूर्ती सुद्धा फार सुंदर अशी आहे. या बैठ्या मूर्तीचे चारही हात सुटे असून डाव्या हातामध्ये मोदक आहे, तर उजवा हात वरदहस्त म्हणजे आशीर्वाद देणारा आहे. अन्य दोन हातांमध्ये कमळ आणि डोक्यावर मुकुट आहे. मूर्तीच्या सोंडेवरील नक्षीकाम हाही उत्कृष्ट कलाकारीचा एक नमुनाच आहे. जवळपास चाळीस किलो सोन्याने तो सजलेला आहे. या मूर्तीचे डोळे हे महत्वाचे वैशिष्ट्य आहे.
कुठूनही पाहिलं तरी गणपती आपल्याकडेच पाहत आहे याची प्रचिती दर्शन घेणाऱ्या भाविकांना यामुळे मिळते. आता या गणपती मंदिराच्या रचनेबद्दल बोलायचं गेलं तर मंदिरही इथल्या गणपती बाप्पासारखंच विशेष आहे. जय आणि विजय संगमरवरी बनलेले दोन संरक्षक सुरुवातीलाच सर्वांचं लक्ष वेधून घेतात. बांधकाम इतकं साधं आहे की मंदिरातील सुंदर गणेश मूर्तीसह सर्व कामकाज बाहेरूनही पाहता येतं. यानंतर या गणपतीची कीर्ती फक्त महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशात पसरली आहे. सध्या सुद्धा इथे जगभरातून भाविक गणेशोत्सवाच्या निमित्ताने इथे येतात आणि गणेशोत्सवात इथे प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तर ही होती गोष्ट श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची. तुम्ही कधी या गणपतीचं दर्शन घेतलंय का आणि तुमच्याकडे कोणता मानाचा गणपती आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.